बायकांचं एकमेकांच्या साडीकडे, ड्रेसकडे, अगदी हेअरकटकडे सुद्धा लक्ष असतं. पण जेव्हा आंतरराष्ट्रीय राजकारणात या गोष्टी बारकाईनं पाहिल्या जातात तेव्हा दोन देशांमधली भांडणं कशाप्रकारे चव्हाट्यावर येतात याचं ताजं उदाहरण नुकतंच समोर आलं. टेरिफच्या नव्या धाकात अमेरिकन प्रेस सेक्रेटरीचा ड्रेस आता वादाचा विषय ठरलाय. अलीकडेच व्हाईट हाऊसच्या press secretary Karoline Leavitt यांच्या मेड इन चायना ड्रेसवरून नवीन वाद निर्माण झालाय. झांग झिनशेंग यांनी लेविट यांना ट्रोल केलंय आणि असं म्हटलंय की चीनवर टीका करणं हा व्यवसाय आहे, परंतु खरेदी फक्त चीनकडूनच केली जाते. त्यावर नेटकऱ्यांनीही अमेरिकेला ट्रोल करत यथेच्छ तोंडसुख घेतलंय. अमेरिका आणि चीनमधील सुरू असलेल्या व्यापार युद्धाचा परिणाम आता ऑनलाईन देखील दिसू लागलाय. यावेळी वादाचं कारण व्हाईट हाऊसच्या press secretary Karoline Leavitt आहेत, ज्यांचा चीनी पोशाख घातलेला फोटो सध्या व्हायरल होतोय. हा फोटो सर्वप्रथम इंडोनेशियातल्या डेनपासार इथल्या चीनचे अर्थतज्ञ झांग झिनशेंग यांनी सोशल मीडियावरती शेअर केला होता. त्यांनी सांगितलं की लेविटच्या ड्रेसवरील लेस चीनमधून माबू नावाच्या गावात असलेल्या कारखान्यात बनवण्यात आली होती. झांगने गमतीनं असं लिहिलंय की चीनवर टीका करणं हा अमेरिकेचा छंद आहे, पण चीनमधून खरेदी करणं ही त्यांची सवय आहे. या पोस्टनंतर सोशल मीडियावरती नवा वाद सुरू झालाय. अनेकांनी लेविटवर दुटप्पीपणाचा आरोप केलाय. काही नेटकरी म्हणतायत की एकीकडे अमेरिका चीनविरुद्ध कठोर कारवाई करतं आणि दुसरीकडे चीनमध्ये बनवलेल्या उत्पादनांचा वापर करतं. एका युजरने म्हटलंय की लेविट चीनी पोशाख घालून मेड इन चायनावर टीका करतात, हे किती मोठं ढोंग आहे. आणखी एकानं म्हटलंय की हा राजकारण्यांचा जुना खेळ आहे, एकीकडे चीनला दोष द्या, दुसरीकडे त्यांच्याकडूनच स्वस्तातला माल खरेदी करा. या दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांच्या Make in America Great Again वस्तूंबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. या मुद्द्यावरून लक्षात येतं की इतकी किरकोळ बाबसुद्धा दोन देशांमधल्या वादाचं कारण न राहता आता ती जगभरातल्या नेटकऱ्यांच्या चर्चेचा विषय बनले. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.